Ganpati Bappa Morya. The Stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका आंब्याच्या झाडाशी एका मुलाची घट्ट मैत्री होती. तो मुलगा सतत त्या झाडाजवळच असायचा. कधी तो झाडावर चढायचा, कधी आंबे खायचा, तर कधी झाडाच्या सावलीत खुशाल झोपून जायचा. झाडालाही तो मुलगा खूप खूप आवडायचा. एकदा मात्र मुलगा काही दिवस झाडाकडे आलाच नाही. झाडाला त्याची काळजी वाटू लागली. मग एके दिवशी संध्याकाळी तो झाडाकडे आला आणि म्हणाला, मी आता मोठा झालोय, खेळण्यासाठी मला आता खेळणी हवी आहे, पण माझ्याकडे पैसेच नाहीत. एवढं बोलून तो उदासवाण्या चेहऱ्याने झाडाकडे बघू लागला. मग झाड म्हणाल, काळजी करू नकोस, तू माझे सगळे आंबे तोड आणि बाजारात विकून टाक. त्या पैशांतून भरपूर भरपूर तुला खेळणी घेऊन ये. मुलाने तसंच केलं. आंबे तोडले, बाजारात गेला, ते विकले आणि त्यातून जे काही पैसे आले त्यातून भरपूर सारी त्याने खेळणी घेतली. मग तो त्या खेळण्याने खेळू लागला. त्यातच बरेच दिवस गेले. पण मग बरेच दिवस तो झाडाकडे आलाच नाही, म्हणून मग झाडाला खूप दुःख झालं. अखेर एके दिवशी मुलगा आला आणि म्हणाला, आता माझं लग्न झालंय, मला मुलंही झालीयत, पण आम्हाला राहायला घर नाही, काय करावं काही कळत नाही, काही सुचत नाहीये. त्यावर झाड म्हणाल, माझ्या फांद्या तोड आणि तुझं घर बांधायला त्या वापर. मुलाला फार आनंद झाला. त्याचा आनंद बघून झाडालाही खूप समाधान वाटलं. फांद्या तोडून मुलगा निघून गेला. त्यानं त्या फांद्या मिळून छानसं घर बांधलं. पण पुन्हा कित्येक वर्ष तो मुलगा झाडाकडे फिरकलाच नाही. त्याची आठवण काढत काढत झाड मात्र झुरत राहिलं. मुलगा पुन्हा भेटेल याची त्यानं आशा सोडली. पण मग एके दिवशी मुलगा परतला. आता मात्र तो म्हातारा झाला होता. त्याला पाहून झाडाला गहिवरून आलं आणि ते म्हणाल, ए दोस्ता, पण तुला द्यायला आता माझ्याकडे काहीच नाहीये. फळ नाहीयेत, लाकूड नाहीये, पानही नाहीयेत. मुलगा म्हणाला, आता मला काहीच नकोय, मी खूप थकलोय, मी म्हातारा झालोय, आता मला फक्त आणि फक्त विश्रांती हवीये. वा छान, झाड असं म्हणाल, माझी मुळं अजून खूप मजबूत आहेत, तू मला टेक आणि निश्चिंत मनानं आराम कर. मग तो म्हातारा म्हणजेच तो मुलगा झाडाखाली विश्वासाने बसला आणि त्याला टेकला. झाडाचं मन आनंदाने उचंबळून आलं. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू झरू लागले.
अशा प्रकारे हे दोन मैत्र जीवांचे, दोन शरीर पण जीव मात्र एकच, अशी ही घट्ट मैत्री, अशी ही घट्ट मैत्री सांगणारी माझी the story, छोटीशी the stories तुम्हाला कशी वाटली? छोट्या the stories ऐकायला आवडतील की मोठ्या the stories ऐकायला आवडतील? नक्की कमेंटद्वारे कळवा हं. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.
And I don't really know what comes next. I'm just doing my best, even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something.